Audio Jungle.
Shri Belleshwar विद्यालय बेल्हे येथे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती उत्साहात संपन्न करत असताना सकाळी विविध वेशभूषेमध्ये विद्यार्थी विद्यालयामध्ये दाखल झाले. सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. यावेळी बेल्लेगावचे सामाजिक कार्यकर्ते अशोकनाना घोडके, स्कूल कमिटी सदस्य विश्वनाथ अण्णा डावकर, प्रदीप शेठ पिंगट, सुमित शेठ बोरचटे, सावकार शेठ पिंगट, नानासाहेब भुजबळ, पत्रकार विजयराव देशपांडे, रमेश शिरपाळे, विद्यालयाचे प्राचार्य पडवळ सर आदी मान्यवरांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणूक बेल्हे ST स्टँडवरती आल्यानंतर लेझिम पथक, झांज पथक, टिपरे नृत्य, दिंडी सोहळा, घोषवाक्य अशा स्वरूपात विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपली कला सादर करून उपस्थित पालकांची व उपस्थित ग्रामस्थांची मनं जिंकली. कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची मिरवणूक पूर्ण गावातून होत असताना जागोजागी त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात येत होते, तर ग्रामस्थ त्यांना अभिवादनही करत होते. या कामी शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक व सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कर्मवीर जयंती हा सप्ताह संपूर्ण आठवडाभर चालणार असून यामध्ये विविध स्पर्धा व व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले असल्याचं प्राचार्य पडवळ सर यांनी सांगितलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा गोळा तुला खेळाया देते. चांदीचा गोळा तुला पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, तुला झोका मी देते, झोका मी देते, पाणी घेऊन येते, झोका मी देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
स्वावलंबी शिक्षण एक आमचे एक, दोन, तीन, चार. कर्मवीरांचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. कर्मवीरांचा जय जयकार. रयत शिक्षण संस्थेचा विजय असो. विजय असो. स्वावलंबी शिक्षण एक आमचे.